श्री स्वामी समर्थ. धर्मशास्त्र आणि वास्तुशास्त्राप्रमाणे गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करावी असे सांगितले आहे. आपल्या हिंदू धर्मात केळीच्या झाडाला अतिशय पवित्र मानले आहे, म्हणून केळीच्या झाडाची पूजा केली जाते. लग्नासारख्या शुभकार्यात देखील केळीची खुंटे आपण मांडवात लावतो, कारण केळीचे झाड हे शुभ आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही शुभकार्यात देखील केळीचे पान आणि केळीच्या झाडाची पूजा करण्याचे विधान आहे. तसेच केळीच्या पानावर ब्राह्मणांना आणि सुवासिनींना भोजन देणे शुभ मानले जाते. केळीच्या पानावरचा नैवेद्य देवालाही अधिक प्रिय आहे. धर्ममान्यतेनुसार गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली पाहिजे. असे म्हणतात की जो कोणी भक्त गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करेल त्याला भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. तसेच केळीच्या झाडाची पूजा केल्यानं घरात धनसंपत्ती येते. अशी आख्यायिका आहे की केळीच्या झाडात खुद्द श्री विष्णूजींचा वास असतो. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करण्यावर ते प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सौख्य, भरभराट, शांती आणि आनंदाचा आशीर्वाद देतात. केळीच्या झाडाला शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. जर आपल्या कुंडलीत गुरुग्रहाची स्थिती खराब असल्यास आणि आपल्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असल्यास आपण एखाद्या ज्योतिषाला विचारून बृहस्पती देवाचे उपवास करावे आणि केळीच्या झाडाची पूजा करावी. असे केल्याने आपल्या कुंडलीत असलेले गुरुग्रह बळकट होतात आणि लग्नातील अडथळे दूर होतात. केळीच्या झाडाखाली दिवा लावा. श्री विष्णू पिवळे कपडे घालतात म्हणून त्याला पितांबरधारी असे देखील म्हणतात. गुरुवारी पिवळे कपडे घालून केळीच्या झाडाखाली दिवा लावावा. असे केल्याने श्री विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. गुरुवारी ही कामे करू नयेत. गुरुवारी केस अजिबात धुवू नयेत किंवा साबणाचा, शॅम्पूचा केस धुताना वापर करू नये. गुरुवारी दररोजची स्वच्छता करावी, बाकी अडगळीची स्वच्छता गुरुवारी करू नये. गुरुवारी एखाद्या काळ्या गाईला पिवळे लाडू खाऊ घालावे. असे केल्याने आपले अडकलेले पैसे लवकर मिळतात आणि मालमत्तेच्या वादातून देखील सुटका होते. हे उपाय तुम्ही गुरुवारी नक्की करून पहा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ.